नमस्कार मंडळी, Maharashtrian Mejwaniमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण गुळाचा वापर करून दोन वर्षे टिकणारे limbhache crush lonche बनवतोय. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर लिंबाचं लोणचं बनवण्यासाठी इथे मी मोठ्या आकाराची छान पाच लिंब घेतली आणि वजनाने ही लिंब इथे एक पाव घेतली आहे. लोणचं बनवण्यासाठी अशी आपल्याला बिना डाकाची लिंब वापरायची आहे. आता घेतलेली लिंब आपल्याला स्वच्छ करून घ्यायची. त्यासाठी ही लिंब एका मोठ्या बाउलमध्ये टाकून घ्यायची. लिंब छान क्लीन निघण्यासाठी यामध्ये एक चमचा मीठ घालायचे आणि त्यानंतर भरपूर असं गरम पाणी टाकून घ्यायचे. गरम पाण्यामध्ये ही लिंब अशी मिक्स करून घ्यायची. मिक्स झाल्यानंतर या बाउलवरती झाकण ठेवायचे आणि या गरम पाण्यामध्ये ही लिंब आपल्याला अर्धा तास झाकून ठेवायची आहे. अर्ध्या तासानंतर बाउलवरचं झाकण काढून घ्यायचे आणि या पाण्यामध्ये आता आपल्याला ही लिंब अशी हाताने चोळून घ्यायची. अशी चोळून घेतल्यामुळे या लिंबाच्या सालीवरती जी धूळ असेल ती सर्व निघून जाईल. तर सर्व लिंब व्यवस्थित चोळून झाल्यानंतर परत एकदा आपल्याला ही लिंब एका स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. त्यासाठी दुसऱ्या बाउलमध्ये मी स्वच्छ पाणी घेतलं. आता त्या पाण्यामध्ये लिंब टाकून परत एकदा अशी चोळून घ्यायची आहे. त्यानंतर धुवून घेतलेली लिंब आता आपल्याला पूर्णपणे कोरडी करून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी नॅपकिन घेतला. आता आपल्याला या नॅपकिननी ही लिंब छान पुसून घ्यायची आहे आणि एकदम कोरडी लिंब झाल्यानंतर आपल्याला ही लिंब कट करून घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला एक छान क्लीन आणि कोरडा चाकू घ्यायचा आहे आणि एक ताटसुद्धा घ्यायचं आहे. एका लिंबाचे आपल्याला या ठिकाणी असे आठ भाग कट करून घ्यायचे आहे. कट झाल्यानंतर आपल्याला या लिंबामधील ज्या ब्या आहेत त्या बाजूला काढून घ्यायच्या आहे. लिंबाच्या ब्या जर आपल्या लोणच्यामध्ये गेल्या तर आपलं लोणचं कडू होऊ शकतं. त्यामुळे खूप काळजीने आपल्याला या लिंबामधील आतल्या सर्व ब्या आहेत त्या काढून घ्यायच्या आहे. तर या ठिकाणी सर्व लिंब कट करून घेतली आणि लिंबामधील ब्या मी बाजूला काढून घेतल्या. आता ह्या लिंबाच्या ब्या आपल्याला फेकून द्यायच्यात आणि कट केलेली लिंब आहे ती आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायची आणि मिक्सर चालू बंद करत आपल्याला ही लिंब ग्राइंड करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी मी लिंब ग्राइंड करून घेतली. ग्राइंड केल्यानंतर बघू शकता लिंब छान अशी क्रश टाईप मी ग्राइंड करून घेतली आहे. तर आपल्याला अशीच लिंब ग्राइंड करून घ्यायची आणि ग्राइंड केल्यानंतर आपल्याला हा लिंबाचा क्रश आहे तो मोजण्यासाठी आपल्याला हा क्रश एका वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे. तर इथे आपला एक वाटीभर लिंबाचा क्रश तयार झाला आहे. त्यानंतर हा लिंबाचा क्रश आपल्याला एका स्टीलच्या कढईमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि ज्या वाटीने आपण लिंबाचा क्रश मोजून घेतला आहे त्याच वाटीने बरोबर यामध्ये दोन वाटी गूळ टाकून घ्यायचा आहे आणि यामध्ये एक चमचा लाल मिर्च पावडर आणि एक चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. तर आता हे सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
मिक्स झाल्यानंतर आता आपल्याला ही कढई गॅसवर ठेवून द्यायची आहे. गॅसवर ठेवल्यानंतर सुरुवातीला आपल्याला गॅसची फ्लेम हायच ठेवायची आणि सतत असं हे लोणचं हलवत आपल्याला या लोणच्यामधील गूळ आहे तो पूर्णपणे वितळून घ्यायचा आहे. तर तीन ते चारच मिनिटांमध्ये तुम्ही या ठिकाणी बघू शकाल लोणच्याला छान उकळी फुटलेली आहे आणि गूळसुद्धा पूर्णपणे वितळलेला आहे. तर या ठिकाणी आता आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मध्यम आचेवरती आपल्याला हे लोणचं दहा मिनिटं शिजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी लोणचं असं सतत चमच्याने हलवत मी मध्यम आचेवरती दहा मिनिटं शिजून घेतले. दहा मिनिटांनंतर बघू शकता लोणचं थोडं दाटसर झाले आणि लोणच्याला रंगही खूप छान आला आहे. आता या ठिकाणी आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे लोणचं थंड झाल्यानंतर घट्ट होऊ नये त्यामुळे आपल्याला या लोणच्यामध्ये एका लिंबाचा रस टाकून घ्यायचा आहे आणि हा लिंबाचा रस या लोणच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आणि हे लोणचं तयार झालेलं आहे की नाही ते कसं ओळखायचं आहे, तर या लोणच्यामधील चमचा असा वरती करायचा आहे आणि चमच्याचा शेवटचा ड्रॉप आहे तो आपल्याला दोन्ही हाताच्या बोटामध्ये असा दाबून बघायचा आहे. तर बघू शकता दोन्ही बोटाच्या मध्ये एक तार आलेली आहे. अशी एक तार आली की समजून जायचं की आपलं लोणचं एकदम परफेक्ट तयार झालं आहे. तर या ठिकाणी आता हे लिंबाचं लोणचं थोडंसं गरम आहे, तर तुम्हाला आता हे लोणचं मी थंड झाल्यानंतर दाखवते. तर या ठिकाणी मी लोणचं आता पूर्णपणे थंड करून घेतले. थंड झाल्यावर तुम्ही बघू शकता अगोदरच्यापेक्षा थोडासा दाटसरपणा या लोणच्याला आलेला आहे. रंगही खूप छान आला आहे आणि अगदी मस्त रसरशीत असं आपलं लिंबाचं क्रश लोणचं तयार झालेलं आहे. तर आता हे लोणचं थंड झाल्यानंतर तुम्ही या लोणच्याला एखाद्या काचेच्या बरणीमध्ये किंवा प्लास्टिकच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. हे लोणचं दोन वर्ष अजिबात खराब होत नाही आणि चवीलासुद्धा हे लोणचं अजिबात कडू होत नाही आणि हे लोणचं तुम्ही उपवासालासुद्धा खाऊ शकता. तर माझ्या पद्धतीने असं लिंबाचं क्रश लोणचं नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.